लोकशाहीमध्ये लोकांची भावना समजून घेऊन वागणं हेच आमच्या आमदारांचं, खासदारांचं, लोकप्रतिनिधींचं काम असतं. आणि त्यांच्या प्राथमिक अन्न, वस्त्र, निवारा आणि त्यातल्या त्यात पहिली गरज आहे ती पाणी आहे. ही पाणी जर लोकांना पुरेसं मिळत नसेल तर ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे, निंदनीय बाब आहे. आणि म्हणून मी जी नळयोजना आहे ती बरोबर झाली किंवा नाही, पाईपलाईन बरोबर आहे किंवा नाही, फिल्ट्रेशन प्लांट आहे किंवा नाही, अधिकाऱ्यांनी ती क्वालिटी मेंटेन केली किंवा नाही, याच्यासाठी मी अधिकारी, पदाधिकारी या सगळ्यांसोबत संपर्क साधीन आणि कोची गावाला जाऊन त्यांची समस्या निवारणार्थ मी स्वतः पुढाकार घेईन. कारण तुम्हा आम्हाला न शोभणारी अशी बाब आहे. लोकशाहीमध्ये आम्ही तुम्ही आता ॲश्युअर्ड पाणी पिऊन राहिलो, सगळ्या बिसलेरीच्या बाटल्या पण पिऊन राहिलो आणि त्यांनी मात्र गढूळ पाणी प्यावं, पोटाच्या आजारून त्यांनी मरावं, ही बाब अतिशय आम्हाला शोभणारी नाही, अतिशय लाजीरवाणी बाब आहे, अशी निषेधार्ह बाब आहे. आणि जनतेच्या दरबारामध्ये जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही येत असतो. अशा स्थितीमध्ये त्यांनी पाणी पिऊन त्यांना कोणी अडवू नये ही देखील बाब निंदनीय आहे. माझा सर्वसामान्य नागरिक त्या आमच्या आमदारांच्या समोर गढूळ पाणी पित आहे, निषेध नोंदवत आहे, ही खरं तर लोकशाहीला अत्यंत हानिकारक, मारक आणि निंदनीय बाब आहे. त्याचा मी निषेध नोंदवतो आणि सर्वसामान्य लोकांना पाणी देण्यासाठी जे काही पुढाकार घेता येईल ते सगळ्या अधिकाऱ्यांची मी बसून आणि संपर्क साधून त्यांना न्याय द्यायचा मी प्रयत्न करणार आहे.